यानंतर मग संपतची साक्ष घेण्यासाठी बोलवलं जातं आणि संपतला सांगितलं जातं, सांग कोण आहे तुझा बॉस, हे सगळं कुणाच्या सांगण्यावरून केलंस? यावरती संपत म्हणतो, हो, मी नानासाहेबांचं किडनॅपिंग केलं, मी नानासाहेबांना या ठिकाणावरून त्या ठिकाणी हलवलं, सगळं सगळं नानासाहेबांच्या सोबत जे काही केलं ते मीच केलेलं आहे आणि हे फक्त मी केलेलं आहे ते म्हणजे सयाजीरावांच्या सांगण्यावरून. सयाजीराव माझे बॉस आहेत आणि ते मला जे काही सांगतील ते करण्यासाठी मी बांधील आहे. आता मात्र सयाजीराव खूपच चिडतात आणि चिडलेले सयाजीराव म्हणतात, ए संपत, काय चाललंय तुझं, माझ्या विरोधात साक्ष देतोस? संपत म्हणतो, माफ करा मालक मला, पण माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय नाहीये. ऐश्वर्या सुद्धा हतबल नजरेने पाहत असते. तिला आपल्या वडिलांना अडकवल्याचं दुःखच झालेलं असतं, पण आता स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी ती आपल्या वडिलांच्या उरावरती पाय देऊन सुद्धा जिंकायला तयार असते. संपत म्हणतो, माफ करा मला, खरंच माफ करा, मी इतके वर्ष तुमचं मीठ खाल्ले, पण आज तुमच्या विरोधात मला कोर्टात साक्ष द्यायला लागलेली आहे. यावरती मग आता इकडे सौमित्र उठतो आणि मिलॉर्ड, हे सगळं नाटक आहे, फक्त सयाजीराव या सगळ्यामध्ये सामील नाही आहेत, तर या सगळ्यामध्ये आता इकडे ऐश्वर्या सुद्धा सामील आहे. बोल संपत. संपत म्हणतो, नाही जी, ऐश्वर्या मेमसाहेबांना काहीही माहीत नाही आहे. त्यांना आत्ता ज्या वेळेला हे समजलं त्यांना खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि त्यानंतर त्या इकडे मला घेऊन आलेले आहेत. त्यांचा या प्रकरणाशी काहीही हात नाही आहे, त्यांना यातलं काडी मात्र काही माहीत नाही आहे. असं म्हणत इकडे आता कोर्टामध्ये संपतने साक्ष दिल्यावरती ऋषिकेश चिडतो आणि म्हणतो, बघितलंस बघितलं जानकी, आपण सारंगच्या बोलण्याला भुललो, सारंगवरती विश्वास ठेवला, या सगळ्यामध्ये सारंग आता बदललाय असं आपल्याला वाटलं, पण त्याने ऐश्वर्याला घराबाहेर काढण्याचं सुद्धा आता जे काही खोटं कारण केलं होतं ते कळतंय तुला? असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला खरंच वाटतंय की हे सगळं नाटक होतं? यावरती मग आता इकडे ऋषिकेश म्हणतो, मग काय, हे नाटक करून त्याला आता काय सिद्ध करायचं होतं काय माहिती, पण बघितलंस ना इथे येऊन या सगळ्यामध्ये आता त्याने काय केलंय ते. असं म्हणत दोघं जण ज्या वेळेला बोलत असतात त्यावेळेला मग आता इकडे कोर्टामध्ये सांगितलं जातं की या सगळ्या प्रकरणामध्ये सयाजीराव दोषी आहेत हे सगळं सिद्ध झालेलं आहे, पण पण आता त्यांची सगळी चौकशी करण्यासाठी त्यांना बरोबर इकडे जेलमध्ये पाठवण्यात यावं आणि त्यांची चौकशी करण्यात यावी. त्यांची चौकशी करून मग विचारांती नक्की काय निघतंय असं म्हणत कोर्टामध्ये पुन्हा पुढची तारीख देऊन सयाजीरावांना अटक करण्यासाठी सांगितलं जातं. ज्या वेळेला सयाजीरावांना अटक होते तोपर्यंत सयाजीराव ऑलरेडी जेलमध्ये गेलेले असतात. हे सगळं चालू असताना इकडे आता विक्रांतच्या घरी एक वेगळाच गोंधळ चालू असतो. आज विक्रांत आणि शर्वरीचे रिपोर्ट मिळणार असतात आणि त्यामुळे विक्रांतची लगबग चालू असते की पटकन जाऊन ते रिपोर्ट आपण एकटे एकटे आणूया, मग बघू काय होतंय ते. आणि तो विचार करत असतो, हे रिपोर्ट आणायला चाललोय, पण मागच्या वेळेला मी रिपोर्टचं मॅनेज केलं होतं, या वेळेला कसं रिपोर्टचं मॅनेज करू, काय करू, मागच्या वेळेला मला वाटलं संपलं सगळं, म्हणजे मी रिपोर्ट आणले की आता ह्या गोष्टी संपतील, यांच्यात भांडणं होणार नाहीत. पण हे तर वादविवाद अजूनच वाढत चाललेले आहेत आणि त्यामुळे मलाच कळत नाहीये की आत्ता मी ह्या दोघींच्या भांडणामध्ये कसा पडू किंवा या दोघींना या भांडणापासून कसं थांबवू, असं म्हणत विक्रांत विचार करत असताना तिकडे आता शर्वरी येते आणि विक्रांत असं आता म्हणायला लागते. ज्या वेळेला ती विक्रांतला आवाज देते त्यावेळेला विक्रांत दचकतो. शर्वरी म्हण, काय झालं विक्रांत, तू इतका का दचकलास? म्हणजे खरं सांगायचं झालं तर अरे मी आहे, तू भूत बघितल्यासारखं का घाबरतो आहेस? यावरती विक्रांत म्हणतो, हो पण तू इकडे काय करतेस? यावरती ती सांगते, अरे असं काय करतोयस, मी खरं तर तुझ्यासोबत येत आहे, आज आपले रिपोर्ट मिळणार आहेत ना. यावरती मग तो सांगतो, हो पण रिपोर्ट आणायला मी एकटाच जाणार आहे, तू कशाला? यावरती आता इकडे शर्वरी म्हणते, असं कसं, असं कसं, आपले रिपोर्ट दोघं जण आणायला जाऊया. मागच्या वेळेला ज्या वेळेला तू रिपोर्ट आणण्यासाठी गेला होतास ना त्यावेळेला एकटा माझा इकडे जीव वरती खालती झाला होता. तुला माहीत नाहीये की कसं बसं मी स्वतःला सावरलं, पण आत्ता आत्ता मात्र काहीही झालं तरीसुद्धा मी तुझ्यासोबत येणार म्हणजे येणार. हे जीवघेणी प्रतीक्षा असते ना, ही प्रतीक्षा स्वतःला खूप त्रास देते आणि म्हणून काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये आता तुझ्यासोबत यायचं आहे म्हणजे यायचं आहे, असं म्हणत ती हट्टाला पेटते. आणि हे सगळं चालू असताना इकडे आता मालती येते आणि मालती म्हणते, हो जा, मागच्या वेळेला एकटा जाऊन रिपोर्ट आणलेस, दोघं जण जा आणि या एकदाचे, मग हिच्यात दोष आहे हे तरी समजेल. असं म्हटल्यावरती मग शर्वरी चिडते आणि काय चाललंय काय, म्हणजे आता एखादी सासू असती ना तर ती म्हटली असती की काही नाही, तुमचं सगळं नॉर्मल होईल, तुम्ही दोघं जण व्यवस्थितपणे आता घरी याल, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुमच्या दोघांच्यामध्ये दोष नसेल आणि लवकरात लवकर या घरात पाळणा हलेल. पण तुमचं मात्र दरवेळेला मला दोष देणं काही थांबतच नाहीये, असं म्हणत चिडलेली शर्वरी आता मात्र मालतीच्या अंगावरती अशी ओरडते. विक्रांत म्हणतो, भास कर ना शरू, अगं रिपोर्ट काही इतके जड आहेत का, मी एकटी जाऊन रिपोर्ट आणतो ना. शर्वरी म्हणते, आत्ता बघितलंस ना कसं बोलल्या त्या, या सगळं बोलल्यावरती मी आत्ता थांबेन असं वाटलं तुला, मी येणार म्हणजे येणार. मालती म्हणते, जा रे बाबा जा, तिला पण घेऊन जा. असं म्हणत आता यांच्यामध्ये भांडणं इतकी विकोपाला जातात की आता विक्रांत म्हणायला लागतो, हे बघा तुम्ही दोघी जणी थांबा, प्लीज दोघी जणी थांबा, मी असा गेलो आणि असा आलो तोपर्यंत तुम्ही दोघींनी दोन कोपरे पकडा, तू ह्या कोपऱ्यात बस, तू त्या कोपऱ्यात बस, पण प्लीज तुमच्या मागे हात जोडतो, प्लीज तुम्ही दोघं जणी इतक्या भांडू नका, मला हे आता भांडण सहन होत नाहीये. बाकी कोणताही स्ट्रेस मला परवडतो, पण तुमच्या दोघींची भांडणं ही मला अजिबात परवडत नाहीये. शांत बसा बरं, जा दोन कोपरे पकडा आणि दोघींनी दोन कोपऱ्यात निघून जा, असं म्हणत विक्रांत चिडतो, दोघींना शांत करतो आणि शरूला सुद्धा आता न नेता तो तिकडून निघून जातो. विक्रांत निघून गेल्यावरती आता इकडे दोघी जणी दोन कोपऱ्यात बसतात. हे सगळं चालू असताना इकडे आता रणदिव्यांच्या घरामध्ये एक वेगळंच महाभारत चालू असतं. कोर्टामधून सगळेजण घरी येत आलेले असतात आणि परत परत तीच चर्चा होत असते की ऐश्वर्याने हे सगळं नाटक केलेलं आहे. ऋषिकेश म्हणतो, बघितलंस ना, बघितलंस ना कसं कोर्टामध्ये येऊन आता नाटकामध्ये सगळं बदलून टाकलं तिने. त्यावरती मग आता सांगायला लागते जानकी, खरंच काय केलं तिने ऐश्वर्याने आणि हे सगळं करण्याची गरज काय पडली? त्यावरती मग आता आजी म्हणते, काय झालं तरी काय? त्यावरती मग आता सांगायला लागते जानकी, खरं तर ऐश्वर्याने तिच्या वडिलांच्या विरोधातच साक्ष दिली. वडिलांच्या विरोधात साक्ष देऊन ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये आता त्यांना स्वतःला किडनॅप केलं आणि स्वतःला किडनॅप करून त्यांनी या सगळ्यामध्ये आता नानासाहेबांना त्यांनीच किडनॅप केलं होतं हे सांगून त्यांना अडकवून टाकलं. म्हणजे ऐश्वर्याने असं का केलं नाटक, मला काही कळतच नाहीये असं म्हणत असताना इकडे आता सारंग आणि ऐश्वर्या यांची धमाकेदार एंट्री झालेली असते आणि आता सारंगला असं वाटत असतं की ऐश्वर्याला सगळे एक्सेप्ट करतील आणि त्यावरती आता इकडे ऋषिकेश पण सांगत असतो, हो सारंगने पण हे नाटकच केलं ना ऐश्वर्याला घराबाहेर काढण्याचं. आणि त्याच पॉइंटला सारंग तो पॉइंट पकडतो आणि बोलायला लागतो. सारंग म्हणायला लागतो, दादा हो मी केलं नाटक, तुला असंच वाटत असेल ना की मी नाटक केलंय म्हणून? असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो सांगायला लागतो, दादा मी जेन्युअनली यांना घराबाहेर काढलं होतं, मला ह्यांचा खूप राग आला होता, पण आज तुम्ही ज्या संपतला शोधत आहात तो संपतला कोणी शोधून आणलं तुम्ही मला सांगा. ऐश्वर्याला खरंच काही माहीत नव्हतं. ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता काही गोष्टींची अजिबात कल्पना नव्हती. त्यांना खरंच माहीत नव्हतं की नक्की आता काय चाललंय ते. पण हे सगळं होत असताना त्यांनी संपतचा शोध घेतला, त्यांच्या गोडाऊनमध्ये गेल्या, संपतचा शोध घेतला, शोध घेऊन त्यांनी आता संपतला शोधून काढलं आणि कोर्टात आल्या आणि स्वतःच्या वडिलांच्या विरोधात साक्ष दिली. तरीसुद्धा तुम्हाला सगळ्यांना असं वाटतंय की आम्ही नाटक करतोय, मी नाटक करतोय, सिरियसली दादा तुला पण असंच वाटतंय? असं म्हणत तो या सगळ्यामध्ये सगळ्यांना प्रश्न विचारत असतो की वहिनी तुला पण असं वाटतंय? यावरती सौमित्र म्हणतो, मग काय, अरे कोर्टामध्ये हे सगळं येऊन नाटक करण्याची खरंच काय ऐश्वर्याला गरज होती का? तिला हे आधीपासून माहीत नसणार आहे का? यावर सारंग म्हणतो, झालं, तुम्ही सगळेजण तिच्या विरोधातच एकदा का मत ठरवलं की ठरवलंच, तुम्हाला यांना दुसरी बाजू जाणून घ्यायची काही गरजच वाटत नाहीये. जानकी वहिनी तू सुद्धा या सगळ्यांच्या बोलण्यामध्ये सामील आहेस का? तुला सुद्धा असंच वाटतं का की हे सगळं ऐश्वर्याने केलंय? आई तुला सुद्धा असंच वाटतं का की ऐश्वर्या स्वतःच्या वडिलांना तिकडे उगाचच अडकवून आल्यात? अगं त्यांना ज्या वेळेला कळलं ना की नानासाहेबांचं किडनॅपिंग हे सयाजीरावांनी केलंय, त्या पेटून उठल्या, संपतला शोधलं, कोर्टामध्ये येऊन स्वतःच्या वडिलांना अडकवलं, हे सगळं नाटक असू शकतं का? यावरती जानकी सांगते, हो नाटकच आहे हे, हे फक्त स्वतःसाठी केलेलं नाटक, स्वतःला सिद्ध करण्यासाठी केलेलं नाटक, स्वतः या घरामध्ये येण्यासाठी केलेलं नाटक आहे आणि हे नाटक तिने आता फक्त स्वतः आणि स्वतःसाठी केलेलं आहे.
तुम्हाला माहिती आहे का, जी मुलगी आपल्या वडिलांची होऊ शकत नाहीये ती मुलगी आपली काय होणार? जी मुलगी स्वतःच्या वडिलांच्या बाजूने उभी राहू शकली नाही ती आपल्या बाजूने काय उभी राहणार आहे? हे सगळं फक्त तिचं नाटक आहे, ही गोष्ट मला 100% माहिती आहे. आणि ती ऐश्वर्याच्या समोर येते आणि ऐश्वर्याला सांगायला लागते, तू या घरात घुसण्यासाठी काहीही नाटक जरी केलं असलंस ना किंवा तू कितीही चतुराईने वागली असलीस ना तरीसुद्धा वरचा पाहत असतो, देव पाहत असतो की नक्की खरं काय खोटं काय, आणि देव या सगळ्यामध्ये शिक्षा सुद्धा करत असतो. आणि तुझे ज्या वेळेला वेळ भरेल ना त्यावेळेला देव तुला सुद्धा शिक्षा करणार, ही गोष्ट मात्र लक्षात ठेव. कारण कितीही झालं तरी खालच्या लोकांना तू फसवू शकतेस, पण देवाला देवाला फसवू शकत नाही. त्याच्या काठीमध्ये आवाज नसतो. ज्या वेळेला ती काठी तुझ्यावरती येईल ना त्यावेळेला तुला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि त्याच वेळेला तुला अद्दल घडेल. असं म्हणत जानकी रागारागात तिकडून निघून जाते. जानकी निघून गेल्यावरती ऋषिकेश रागारागात तिकडून निघून जातो. मग आता नानासाहेब सांगतात, चल सुमित्रा. नानासाहेब सुमित्राला घेऊन निघतात आणि आता इकडे सौमित्र आणि अवंतिका जातात. त्यानंतर आजी येते. आजी येते आणि बघितलंस ऐश्वर्या, मला तुझा इतका अभिमान वाटतो ना, शेवटी शेवटी तू स्वतः आता इकडे येण्यामध्ये यशस्वी झालेली आहेस. यावरती सारंग म्हणतो, आजी असं काय करतेस? अगं त्यांची बाजू खरंच खरी होती, त्या सत्याच्या बाजूने ठामपणे उभ्या होत्या आणि म्हणूनच हे सगळं घडलेलं आहे ना आजी. असं म्हटल्यावरती आजी म्हणते, हो रे मला सगळं माहिती आहे आणि बाकीच्या लोकांचं जाऊ दे, पण माझा गुंडीवरती पूर्णपणे विश्वास आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सयाजीरावांच्या बद्दल दोघं जण चर्चा करत असतात, नानासाहेब आणि सुमित्रा. नानासाहेब सांगत असतात, सुमित्रा मला खरंच कळत नाहीये की हे सगळं काय चाललंय. यावरती सुमित्रा म्हणते, अहो पण कोर्टात नक्की झालं तरी काय? खरंच ज्या काही गोष्टी आता मला सांगितल्या त्या तेच सत्य आहे का? यावरती नानासाहेब सांगायला लागतात, हो तिने कोर्टामध्ये सयाजीरावांच्या विरोधात साक्ष दिली, पण अजूनही तू म्हणशील ना तर माझा अजिबात या गोष्टीवरती विश्वास नाही आहे की हिने हे सगळं केलेलं आहे म्हणून. यावरती सुमित्रा म्हणायला लागते, पण हे सगळं तिने केलं तरी का? यावरती नानासाहेब म्हणतात, खरंच मला सुद्धा कळत नाहीये की हे सगळं करण्याची तिला काय गरज पडली. त्यावरती ऐश्वर्या दारामध्ये येते आणि मी सांगते, मी या प्रश्नांची उत्तर देते आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी हे सगळं का केलेलं आहे. असं म्हणत ऐश्वर्या एंट्री करते आणि आता केलेल्या आपण सगळ्या केलेल्या कारस्थानांची इकडे आता कबुली जबाबच जणू काही द्यायला ती आलेली असते. ऐश्वर्या सांगायला, खरं तर मला या सगळ्यामध्ये आता ज्या वेळेला समजलं की नानासाहेबांचं किडनॅपिंग माझ्या डॅडांनी केलंय, मला खरं तर खूप मोठा धक्का बसला. तुम्ही विश्वास ठेवा अगर ठेवू नका, या सगळ्यामध्ये आता मी हे सगळं माझ्या मनापासून सांगते आहे, मला खरंच माहीत नव्हतं की नानासाहेबांचं किडनॅपिंग संपतने केलंय किंवा या सगळ्यामध्ये माझ्या डॅडांचा हात आहे. जर आधी माहिती असतं तर मी हे तेव्हाच थांबवलं असतं. नानासाहेब चिडतात आणि म्हणतात, तू ही भोळेपणाची ॲक्टिंग करू नकोस, तू हा भोळेपणा दाखवायची गरज करू नकोस. अगं तुला माहीत नव्हतं तुझ्या डॅडांनी मला किडनॅप करून ठेवलेलं आहे? मग जर तुला हे सगळं माहीत नव्हतं, तू इतकी चांगली आहेस, तू इतकी साळसूद आहेस, तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तू जे काही केलंस ना ते सौमित्र आणि आता ऋषिकेश यांना दोघांना वेगळं करण्याचा प्लॅन केलास, तो प्लॅन काय होता? या दोघांना वेगळं करून तुला आता काय करायचं होतं? तो सौमित्रच बॉस आहे हे सिद्ध करण्याचा जो काही प्रयत्न केलास ते काय होतं? असं म्हणत मग मात्र आता इकडे नानासाहेब पेटून उठतात आणि दोन भावांच्या मध्ये आता भांडणं लावण्याचं तुला कामच काय, असं म्हणत आता इकडे चिडलेले नाना आता तिला चांगलेच फटकारतात. आणि त्याच वेळेला मग आता इकडे सांगायला लागतो सारंग, नाना अहो काय बोलताय तुम्ही? ऐश्वर्या हे सगळं का करतील? ऐश्वर्या हे सगळं करणारच नाहीयेत. तुम्हाला माहिती आहे ऐश्वर्यांच्या विरोधात या घरामध्ये खूप मोठं कटकारस्थान केलं जातं. ऐश्वर्यांच्या विरोधात सगळे घरातले लोक फितूर आहेत. म्हणजे आता दादा, वहिनी, सौमित्र दादा, अवंतिका वहिनी हे सगळे सगळे जण ना इकडे आता ऐश्वर्याला पाण्यात बघतात आणि त्यासाठी या चौघांनी मिळून केलेलं कटकारस्थान ऐश्वर्याच्या विरोधात आहे. नाना म्हणतात, वा रे बहादूर, म्हणजे तू तर आता कमालच झाली कमाल. बायकोच्या अधिपत्याखाली किती आलायस ना हे सगळं मला समजतंय. बायकोच्या बैला, अरे आता तरी डोळे उघड, कोण तुझं कोण बाहेरचं ह्या साध्या गोष्टी जर का तुला समजत नसतील ना तर काय बोलायचं तुला? तू या सगळ्यामध्ये बायकोचा इतका बैल झालेला आहेस ना की या सगळ्यामध्ये तुला आता कोण खरं कोण खोटं या गोष्टी समजत नाहीयेत. म्हणजे कमाल झाली कमाल. आणि या सगळ्यामध्ये मला तुझी कीव करावीशी वाटते, कीव. का असा पद्धतीचा तू निपजलास मलाच कळत नाहीये. डोळ्याला गोष्टी दिसतायत, कोण खरं कोण खोटं, तरीसुद्धा तू या पद्धतीमध्ये वागतोयस ना. डोळे उघड, ज्या वेळेला तुझे डोळे उघडतील ना त्यावेळेला खरंच उशीर झालेला असेल. सुमित्रा म्हणते, शांत व्हा तुम्ही, तुम्ही कशाला स्वतःला त्रास करून घेताय. यावरती मग आता सांगायला लागते ऐश्वर्या, ठीक आहे तुमचं सगळ्यांचं बरोबर आहे, तुम्हाला माझ्यावरती विश्वास बसणं खूप कठीण जाणार आहे, पण खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये मी माझ्या डॅडांची खूप लाडकी होते. डॅडा मला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपायचे. मी एक दिवस डॅडांची पाठण दाबत होते. ज्या वेळेला मी डॅडांची पाठण दाबत होते त्यावेळेला त्यांनी खुश झाले आणि मला म्हटले, काय हवंय तुला? त्यावरती मी आपलं सहजच म्हटलं की मला या सगळ्यामध्ये आता एक सायकल हवे डॅडा. असं म्हटल्यावरती डॅडा या सगळ्यामध्ये आता दुसऱ्या दिवशी पहाटे माझ्यासाठी कार बाहेर ठेवून होते आणि त्यानंतर त्यांनी मला जे काही मी मागितलं त्यापेक्षा नक्की जास्तच दिलं. प्रत्येक वेळेला माझी बाजू घेतली, प्रत्येक वेळेला मला जे काही हवं ते लाडा कोडात ठेवलं. तुम्हाला माहिती आहे नाना ना की ना माझ्या डॅडांना मटण किती आवडतं. त्या मटणामध्ये त्यांच्या ताटामध्ये नेहमी जी नळी असायची ना, ती नळी ते मला द्यायचे आणि ते मला सांगायचे की आयशू, मी असेपर्यंत माझ्या ताटातली नळी ही तुझी आणि माझ्या ताटातल्या नळीवरती तुझाच नेहमी अधिकार राहणार आहेत. असे आहेत माझे नाना. दरवेळेला नाना आता या सगळ्यामध्ये मला आता प्रत्येक वेळेला जे हवं ते आणलं, माझ्यावरती नितांत प्रेम केलं. लग्नामध्ये जरी आता ते इतका खर्च करून तोंडावरती हसू आणण्याचा प्रयत्न करत होते, तरी माझ्या आईपेक्षा जास्त रडले ते माझे डॅडा. आणि या सगळ्यामध्ये माझे डॅडा माझ्यावरती नितांत प्रेम करतात आणि त्या त्या डॅडांना मी फसवलं. त्या डॅडांना मी आता इकडे जेलमध्ये पाठवलंय. माझ्या मनाला खरंच काही वाटलं नसेल का? माझ्या मनाला या सगळ्यामध्ये यातना झाल्या नसतील का? मला खूप त्रास झालाय. पण ठीक आहे, माझा त्रास, माझ्या यातना हे सगळं तुम्हाला कळणार नाही आहे. माझ्यावरती कुणाचा विश्वासच नाही आहे ना. एकदा का माणूस चूक करून मोकळा झाला की त्याला सुधारण्याची आपल्याकडे संधी नाही आहे. आणि त्यामुळे हो, मी आहे चुकलेली, तर मी आता या घरामध्ये कशाला थांबू? तुम्ही कोणीही माझ्यावरती जर का विश्वास ठेवायला तयार नाही आहेत तर मी या घरामध्ये थांबणार नाही आहे. आता मला या घरामध्ये काही स्थान नाही आहे, मी या घरातून निघून जाते. असं म्हणत आता इकडे ऐश्वर्या ते घर सोडण्याची ॲक्टिंग, हो फक्त ॲक्टिंगच करत असते. आणि त्याच वेळेला मग आता बायकोचा बैल सारंगसुद्धा म्हणायला लागतो, ऐश्वर्या या सगळ्या जर का तुम्ही घर सोडणार असाल तर मी सुद्धा इकडे थांबणार नाही आहे. ज्या घरात माझ्या बायकोला मान नाही त्या घरात मी सुद्धा राहणार नाही आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मी तुमच्या सोबतच येणार. चला आपण दोघांनी मिळून जिथे कुठे राहायचं आहे ते आपण दोघांनी मिळून राहूया. बाकी काहीही गरज नाही आहे कुणाचीही. मला माझ्या बायकोवरती पूर्ण विश्वास आहे आणि त्यांनी कुठची चुकीची गोष्ट केलेली नाही आहे ही सुद्धा गोष्ट मला चांगलीच माहिती आहे. त्यामुळे कुणीही विश्वास नाही ठेवला तरी माझा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. असं म्हणत सारंग आता ऐश्वर्यासोबत घर सोडून जायला लागतो. तोपर्यंत तिकडे सुमित्रा म्हणते, थांब सारंग, कुणीही कुठे जायची गरज नाही आहे, तुम्ही दोघंही जण इथेच राहा. असं म्हणत मूर्ख सुमित्रा पुन्हा एकदा मूर्खपणा करते आणि पुन्हा एकदा तोंडावरती आपटत सारंगला या घरात ठेवण्याची खूप मोठी चुकी करून तिने बसलेली असते. आणि मग ते दोघं जण ज्या वेळेला थांबतात तेव्हा नानासाहेब तोंड फिरवतात आणि सुमित्रा, का हा मूर्खपणा केलास तू, का हा वेडेपणा केलास तू? ते दोघं जण जर का घर सोडून चालले होते तर? सुमित्रा म्हणते, थांबा, उगाचच आतताईपणा करून चालणार नाहीये. तोपर्यंत मग आता इकडे जानकी सांगते, ही ऐश्वर्याने ही सगळी खूप मोठी खेळी आपल्याला अडकवण्यासाठी केली असेल तर तिची खेळी तिच्यावरतीच उलटवायला पाहिजे. डॅडांना स्वतः अडकवून ती आता गप्प बसणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच जानकी बोलत असते. तोपर्यंत इकडे ऐश्वर्या आपली सफाई देण्यासाठी आलेली असते आणि त्यावरती आता इकडे लगेचच ती सांगत असते, डॅडा, मी हे सगळं त्या घरामध्ये जाण्यासाठी केलंय, तुम्ही काळजी करू नका. मी त्या घरात जाण्यामागे सुद्धा आता माझा बदलाचाच उद्देश आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मी त्या लोकांना नेस्तनाबूत जोपर्यंत करत नाही तोपर्यंत गप्प बसणार नाही. तुम्हाला या सगळ्यामध्ये इकडे ठेवून मला किती वाईट वाटते हे तुम्हाला माहीत नाही आहे, पण काळजी करू नका, मी तुमच्या अपमानाचा बदला एक एक करून घेणार आहे. असं म्हणत ती आता सयाजीरावांना पूर्णपणे काहीही झालं तरीसुद्धा आता या सगळ्यामध्ये आता आपली बाजू समजावून सांगते. त्यानंतर ऐश्वर्या आता इकडे बाहेर पडते आणि ती विचार करते की मी आत्ता इकडे नमती बाजू घेतलेली आहे आणि त्यामुळे मी आता या घरात शिरलेली आहे, पण एक एक करत या रणदिव्यांना जोपर्यंत या घराच्या बाहेर काढत नाहीये किंवा प्रत्येक रणदिवे या घराच्या बाहेर येत नाहीये तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाहीये. डॅडा, तुमच्या अपमानाचा हा सगळा बदला जो आहे ना तो घेतल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. असं म्हणत ऐश्वर्या तोंड लपवत तिकडून बाहेर येते. आता जानकी या सगळ्यामध्ये ऐश्वर्याची चोरी पकडण्यासाठी नक्की काय ट्रॅप रचणार आणि जानकीने रचलेल्या ट्रॅपमध्ये आता ऐश्वर्या कशी अडकणार आणि पुन्हा एकदा ऐश्वर्याचं खरं रूप खरोखर सत्यामध्ये आता सारंगच्या समोर कसं येणार, सगळ्या सगळ्या गोष्टी आता पाहणं फारच रंजक ठरणार आहे.